नमस्कार, मी तनिष्का तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. नवीन व्हिडिओ, नवीन गोष्ट, नवीन विचार, नवीन मत मांडण्यासाठी मी आजच्या व्हिडिओच्या टायटलप्रमाणे अपंगत्व हे अडथळा नाही तर वेगळं सामर्थ्य या विषयावरती बोलणार आहे. मित्रांनो, आपण समाजामध्ये वावरत असताना जर कोणाला दिसत नसेल, ऐकू येत नसेल, कोणाचा हात नाहीये, कोणाचा पाय नाहीये, कोणाला बोलता येत नाहीये, तर लगेच त्याला अपंग म्हणून रिकामे होतो, बरोबर? पण खरं सांगा, अपंगत्व हे शरीरात असतं का? नाही, अपंगत्व हे शरीरात नसतं, ते आपल्या मनात असतं, आपल्या विचारात असतं, आपल्या नजरेत असतं. आपल्याला असं वाटतं एखाद्याला दिसत नाही म्हणजे तो रंग पाहू शकत नाही, असं नसतं. तो आपल्या मनाने आपल्याला न दिसणारे रंग सुद्धा खूप छान पद्धतीने पाहू शकतो. एखाद्याला चालता येत नाही पण तो त्याच्या विचारांना आकाशाला स्पर्श करतो. एखाद्याला बोलता येत नाही पण त्याच्या नजरेमध्ये शब्दांपेक्षा मोठं सामर्थ्य दडलेलं असतं. मग तरी देखील हा वेगळा, तो वेगळा, आपण असं का करत असतो? आपण प्रत्येक जण जरी वेगळं असलो तरी माणूस म्हणून समान आहोत. देवानं प्रत्येकाला सारखं हृदय दिलंय. कोणाचे डोळे आनंदाने चमकतात तर कोणाचे दुःखाने भरलेले असतात. प्रत्येकाच्या भावना तेवढ्याच खऱ्या असतात. मग आपण समाजामध्ये भिंती का निर्माण करतो? बरोबर आहे की नाही? आपण अशा लोकांसाठी सिंपती दाखवतो, त्यांना सहानुभूतीने वागवतो. पण ह्यांना सिंपती नकोय, सहानुभूती नकोय. आपल्या नजरेत जी त्यांच्याबद्दलची सिंपती आणि सहानुभूती आहे त्याच्या बदल्यात त्यांना आपल्या नजरेमध्ये त्यांच्यासाठी स्वाभिमान हवाय. आपण त्यांना त्यांच्या हक्काची संधी, स्वप्न, नव्या विचारांना देणं गरजेचं आहे, एनकरेज करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? एक गोष्ट लक्षात ठेवा, समोरच्याला जर आपण एनकरेज केलं ना तर आपल्यालाही छान वाटतं आणि समोरच्यालाही छान वाटतं आणि दोघांचीही प्रगती होते. कधीतरी करून बघा. समोरच्याच्या हक्कासाठी समोरच्याला लढण्याची ताकद देणं खूप मोठी गोष्ट असते. सध्या आपण फक्त स्त्री पुरुष, जातीभेद, धर्म, लिंगभेद या गोष्टींवरती समानतेबद्दल चर्चा करतो. पण मला असं वाटतं समाजातल्या प्रत्येक व्यक्तीनं स्वाभिमानानं आणि सन्मानानं आणि समानतेनं उभं राहणं गरजेचं आहे. ज्या व्यक्ती आपल्यासारख्या नाहीयेत पण त्यांचं हृदय आपल्यापेक्षाही मोठं आहे, त्यांना सन्मानानं उभं करणं हे आपल्या नजरेवरती डिपेंड राहणार आहे, आपल्या पॉईंट ऑफ व्ह्यू वरती डिपेंड राहणार आहे. आपण जर समोरच्याला स्वाभिमानानं सन्मानानं वागवलं तर समोरचाही व्यक्ती आपल्याला तसाच ट्रीट करणार आहे. फक्त आपल्या नजरेमध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी स्वाभिमान आणि सन्मान असला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, अपंगत्व शरीरात असू शकतं पण मनात असू नये. मला आजचा जो विचार मांडायचा होता तो तुमच्यापर्यंत मी चांगल्या पद्धतीने पोहोचू शकले असं मला वाटतंय. I hope तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून मला कळवा. तुम्हाला याच्याबद्दल कोणते वेगळे विचार असतील तरी मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. Thank you for watching my video. Stay tuned for the next video.